हां हां मंत्री महोदय आज पुरंदर मध्ये सकाळपासून तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांच्या निवासस्थानी विशेषतः पक्ष पदाधिकारी काय पक्ष बांधणी तर काय नेमका मुळामध्ये दोन वेगळे विषय होते आज एक तर मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस साली या देशामध्ये एक, एक शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक योजना आणली गेली किसान सन्मान निधी योजना आणि त्याचा विसावा हप्त्याचा आज प्रदान करण्याचा कार्यक्रम होता देशभरामध्ये जवळजवळ नऊशे ठिकाणी हा कार्यक्रम होता आणि देशभरात दे या कार्यक्रमासाठी वेगवेगळे आम्ही सगळे मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी आज उपस्थित होतो किंवा आम्हाला तो कार्यक्रम दिला होता बारामतीला केला तो कार्यक्रम होता तो कार्यक्रम सरकारी कार्यक्रम करून मग बारामती आणि पूर्णतः ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये पक्ष म्हणून शेवटी माझा मूळ तर मी भारतीय जनता पार्टी हा शेवटी मी पक्ष कार्यकर्ता पाहिला त्यामुळे एक स्वाभाविकपणे दोन्ही विधानसभामध्ये प्रवास आहे म्हणून कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांचे व्यक्ती असतील संघटनात्मक काही आमच्या एकमेकांना भेटणार असेल बैठक असं स्वरूप असेल असा सगळा आजचा प्रवास होता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था दृष्टीने निश्चितपणे बारामती असेल पुरंदर असेल या दोन्ही विधानसभामध्ये निश्चितपणे एक चांगली कामगिरी पुढच्या काळात संघटन म्हणून त्यांना आमची संघटनाही बारा महिने काम करणे संघटना का आम्हाला निवडणुकीला काही गरज लागत नाही काम नवीन करायचं त्यामुळे बारा महिने काम करणार संघटना म्हणून आमची बूथ लेवलपासनं ते अगदी लोकप्रतिनिधी अशी एक मोठी संघटनात्मक रचना आहे आमची त्याच्यामध्ये आम्ही काम करतो एकूणच जाता तर मग या सगळ्याच्या संघटनांमधून थोडा प्रवासही झाला पण आज सगळ्या कार्यकर्त्यांच्या आमच्या सगळ्या नेत्यांच्या भेटी होत आहेत आग आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असेच विषय असतात सहकार आणि विमान दोन्ही महत्वाची पुरंदरमध्ये सहकाराचंही चांगलं जाळं आहे आणि पुरंदर, पुरंदर विमानतळाचाही प्रश्न याविषयी आपण काय सांगतो सहकारामध्ये तर देशभरामध्ये जितक्या सहकारी सोसायटी आहेत सहकारी संस्था आहेत त्यातल्या एकट्या महाराष्ट्रात जवळजवळ तीस टक्के सोसायटी आहेत संस्था आहेत पण महाराष्ट्र ही सहकाराची ठरण्यास पंढरी आहे आणि त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्र हा तर अधिक एक महत्त्वाचं केंद्र महाराष्ट्रातलं महत्त्वाचं केंद्र पश्चिम महाराष्ट्र हे आहे स्वाभाविकपणे साखर कारखाने असतील आमच्या वेगवेगळ्या गावातल्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील उदगिरणी असतील या सगळ्या याच्यामध्ये मोठ्या जिल्हा सहकारी बँक असेल पतसंस्था असतील मर्जिस्टेट असतील बँका आणि संस्था याच्यामध्ये मला असं वाटतं की खूप मोठं काम मोठं विस्तार कशी महाराष्ट्रात आहे स्वाभाविकपणे माझी जबाबदारी केली जिथून प्रतिनिधित्व करतो त्या पुणे जिल्ह्यातल्या शेवटी माझ्या या सगळ्या सुद्धा संस्थांना काही ना काही मदत होणं त्यांच्या पाठीशी झालं आणि त्यांच्या आडी अडचणी काय समजून घेणं सहकाराच्या माध्यमातून अधिक ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम कशी करतं यासाठी म्हणून महाराष्ट्रात अधिक कसं लक्ष देत आहे हा एक विचार मां आहे विमानतळ म्हटलं तर मी पुण्यातनं मी म्हटलं मी म्हणतात तसं प्रतिनिध्व करतो पुणे विमानतळाचं एक्सपॅन्शन होतं आहे नव्यानं पुण्याचं टर्मिनल सुरू झालं जुनं टर्मिनलचं एक्सपॅन्शन आत्ता रिन्युअल चालू आहे नव्यानं ते धावपट्टीचा विस्तार होतो आहे नवी मुंबई विमानतळ सुरू होतं आहे लवकर एक महिना दीड महिन्यात परंतु आमचे विचार निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आता काही ना काही त्याच्यामध्ये काही प्रक्रिया शासकीय स्तरावरती सुरू आहे प्रत्येक गावाला काहीतरी एक उपविभागीय अधिकारी स्थगित अधिकारीची नेमणूक भूसंपादनासाठी केलेली आहे पुढच्या काळात एकच आहे की मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारने ही भूमिका घेतली आहे की विमानतळ जरी करत असतो तरी सुद्धा गावकऱ्यांना स्थानिक शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल कोणावरती अन्याय होणार नाही भूमिपुत्राला न्याय दिला जाईल हीच भूमिका राज्य सरकारने घेतली आहे ती विमानतळ देशात कुठेही करायचं असलं तरी पहिली जागा ही राज्य सरकारने द्यावी लागते मानतळ कसं करायचं पुढे काय करतो याच्या बाबतीत ठरवली पण आज राज्य सरकार म्हणून मला असं वाटतं जी काय माझी माहिती त्याच्यामध्ये एवढं नक्की की देवेंद्रजींनी अनेक वेळा स्पष्ट केलं की तू काय होती आम्ही अन्याय होऊ देणार नाही हा प्रकल्प पुढे नेताना सगळ्यांना विश्वासात घेतला तुम्ही स्वतः कुस्तीगी राहा पुरंदर मध्ये मोठमोठे कुस्तीगीर झालेले आहेत कुस्ती क्षेत्रात राजकारणाचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र केसरीच्या निवड प्रक्रियेवर होतो आपलं काय म्हणतात शेवटी कुठल्याही खेळामध्ये राजकारण असूच नाही मुळात जे संघटना चालवतात क्रीडा संघटना चालवतात मुळात त्याला त्या क्षेत्रातलं किती ज्ञान आहे हे पहिलं तपासून बघितलं पाहिजे आता मी कुस्तीत अनेक वर्ष सराव केला मी कुस्ती खेळलं आहे सर्वपणे मी कुस्तीच बोललं पाहिजे मी उद्या काहीतरी जाऊन क्रिकेटचं बोलणं मी उद्या कुठं ते व्हॉलीबॉलचं बोलणं मला ते योग्य नाही पण म्हणून मी जेव्हा मला असं वाटतं की मला ज्या खेळाचं मला कळतं त्या खेळाचं जर मला भविष्यात मला माझ्या महाराष्ट्रातला चांगले खेळाडू घडवायचे असतील तर मला त्या संघटनेत किंवा त्या त्या खेळामध्ये ते काम केलं पाहिजे पण मला असं वाटतं दुर्दैवानं ते घडत नाही आहे जिथे काही संबंध नाही जिथे काही आपण कधीच काम केलं नाही अशा ठिकाणी जेव्हा राजकारण सुरू होतं उदाहरणार्थ तुम्ही कुस्तीचं नाही तर हे खरं तर ही परिस्थिती आज आहे नाही म्हणतात कुस्तीचा खेळातसुद्धा आज राजकारण आलं पण पुढच्या काळात कुस्ती ही खरं तर महाराष्ट्राची एक ओळख आहे या देशाला सुद्धा एक प्रतिनिधित्व करण्याची संधी महाराष्ट्रातल्या अनेक मोठ्या कुस्तीगरात आणि अनेक अर्जुन पुरस्कार विजेते अनेक छत्रपती पुरस्कार विजेते अनेक महाराष्ट्र केसे हिंद केसे या महाराष्ट्रात आजही आहेत किंवा या महाराष्ट्रानं दिले आहेत अशी ही मोठी परंपरा असलेल्या कुस्तीला मात्र राजकारणाचं कुठंतरी आज आपण पाहतो एक वेगळं वळण लागलं पण ते निश्चितच चांगलं नाही पण पुढच्या काळात मला असं वाटतं की सगळ्यांनी मी विचारतो हे एक कुस्तीला चांगले दिवस आणण्यासाठी निश्चितपणे राजकारण हे संपवलं पाहिजे